त्यांच्याबरोबर हे स्टेज शेअर करत होते मेहबूबभाई शेख, तौसिफ शेख, राहुल मकरे आता ज्यांनी भाषण केलं, सोहेल खान, जावेद इनामदार हे पुण्याहून आले, इनायत काझी, अरबाज शेख, समदभाई सय्यद आणि आकाश पाटील जे अकोल्याहून आले. खरं बोलण्यासारखं बरंच आहे, पण बराच उशीर झालेला आहे. पण सगळेजण सांगतात ही वस्तुस्थिती आहे की एक तर पहिलं माझा राजकारणाशी काही संबंध नाहीये, पण आम्ही का आलो, मी असेल किंवा शर्मिला असेल, आम्ही का आलो, तर जेव्हा दोन भाग झाले राष्ट्रवादीचे आणि त्याच्यामध्ये साहेबांना दोन भाग झाले, साहेबांनी पण सांगितलं जा तुम्ही, तुमच्या काही अडचणी आहेत, तुम्हाला वरून प्रेशर आहे. जे मेहबूबनी पण सांगितलं की ईडी वगैरे काय असेल, सगळ्यांना सगळं माहिती आहे, त्याच्यामुळे काही लोकांना तिकडे गेले, पण तिकडे जाऊन परत साहेबांवर जेव्हा टीका करायला लागले ते काही पटण्यासारखं नव्हतं. कारण आपण सदुसष्ट पासून साहेबांना बघतोय, म्हणजे जेव्हा मी चार वर्षाचा होतो आणि आत्ताचे जे नेते बोलतात त्यांचे तर काही लोकांचे जन्म पण झालेले नव्हते, तेव्हापासून साहेब राजकारण करतायत. साहेबांनी या बारामतीचा किंवा ह्या जिल्ह्याचा आणि ह्या राज्याचा कायापालट केलेला आहे. आता मी बऱ्याच लोकांची जोशात भाषणं ऐकतो की आम्ही काय काय कामं केली, पण मुळात इंदापूर असेल, बारामती असेल, या भागातली एम I D C पण साहेबांनी आणली, तिथले कारखाने पण सगळे साहेबांनी आणलेले आहेत, किंवा शिक्षण संस्था असेल, विद्या प्रतिष्ठान आहे किंवा केव्हीके आहे जे शेतकऱ्यांसाठी काम करतं, या सगळ्या संस्था साहेबांनी केलेल्या आहेत, किंवा दूध संघ आहे, खरेदी विक्री संघ आहे, बरंच सांगता येईल, हे सगळं साहेबांनी आणलं. पण साहेबांनी ते कुणावर तरी सोपवलं की बाबा तुम्ही बघा आणि मी काय इथं लक्ष देत नाही, मी दिल्लीमध्ये आहे, तुम्ही इकडे लक्ष द्या. विश्वासाने त्यांना सोपवलं आणि विश्वासाने सोपवल्यावर आता परिस्थिती अशी की ते सगळे जे कोणी त्याचे डायरेक्टर असतील, पदाधिकारी असतील, ते सगळे साहेबांच्या विरोधात उभे आहेत, त्यांच्या काही अडचणी असतील, आपण त्यांना त्यातल्या काही लोकांना मलिदा गँग म्हणतो किंवा लाभार्थी म्हणतो, आणि मग त्यांनी आम्ही सुधारणा केली म्हणून भाषणं करतात, आम्ही रस्ते केले, ज्या काही गोष्टी केल्या असतील त्या, पण त्या कुणी केल्या, ठराविक कॉन्ट्रॅक्टरसाठी केलं, समाजाला काम मिळावं, त्यांना नोकऱ्या मिळाव्या म्हणून यांनी काय केलंय याचा तुम्हीच विचार करा. आणि खरंच ही निवडणूक खूप महत्वाची आहे आणि ह्या निवडणुकीमध्ये निर्णय घेतला पाहिजे की जसं हे लोक सांगतायत घटनेवर पण त्यांचा डोळा आहे की याच्यातल्या काही गोष्टी आपल्याला बदलायच्या आहेत. त्यांचेच लोक सांगतात, आपण व्हॉट्सअपवर बघतो. आता ते नाही नाही म्हणतायत, पण त्याला पण धक्का लावायचा त्यांचा विचार आहे आणि ती खूप गंभीर गोष्ट आहे. किंवा जाती जातीमध्ये तेढ निर्माण करायची, अजून सुद्धा एक महिना आहे, या महिन्यांमध्ये सुद्धा काय होऊ शकतं आपल्याला माहिती नाहीये. त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी सावध राहिलं पाहिजे, जे काय असेल ते विचार करून केलं पाहिजे आणि प्रत्येकाने आपला मत शंभर टक्के व्यक्त केलं पाहिजे. पेटीमध्ये मतदान करून घरी बसू नका. खरंच प्रसंग खूप कठीण आहे आणि ह्याच्यानंतर आज नाही तर कधी नाही. साहेब जर त्र्याऐंशी वर्षाचे असून उन्हातान्हात फिरतायत, त्यांना ह्याच्यातून काही मिळणार नाहीये, पण त्यांना जे होतंय ते पटत नाहीये. त्यांना धर्मनिरपेक्षता आवडते. कुठल्याही एका धर्माला कॉर्नर करायचं किंवा धमकवायचं ही चांगली गोष्ट नाहीये. आपण सगळे भारत देशामध्ये राहणारे लोक आहोत. आता मी पण बघतो, आमच्यावर लोक फिरतात, त्यांना फोनवरून धमक्या दिल्या जातात, त्यांचे काय नोकऱ्या असतील बदली करू, तुला नोकरीवरून काढू, तर माणूस घाबरतो. पण घाबरायचं कारण नाही. आमचे सगळ्यांचे फोन चोवीस तास चालू असतात. फोन जरी उचलला नाही गेला तर तुम्ही मेसेज करा, तुमच्या मदतीला आम्ही निश्चित येऊ. बऱ्याच लोकांना वाटतं बऱ्याच लोकांना वाटतं की नंतर आता सगळे एक होतील आणि मग आमचं काय होणार. तसं होणार नाहीये, कारण तुम्ही आम्हाला अडचणीच्या काळात साथ दिलेली, ही साथ सोडणारे आम्ही पवार नाही आहोत. आम्ही तुमच्या बरोबर शेवटपर्यंत राहणार आणि हे कधीही विसरणार नाही. कारण तुम्ही विचार करा की त्र्याऐंशी वर्षाचा माणूस, त्यांना काय करायचे की दारात घरादारात फिरतायत, गावागावात फिरतायत, सभा घेतायत आणि लोकांना पोटतिडकीने येऊन सांगतायत. त्यांची परिस्थिती तुम्हाला माहिती, त्यांची तब्येत तुम्हाला माहिती आहे, पण त्यांना हे होऊन द्यायचं नाही. आणि जे त्यांना होऊन द्यायचं नाही त्यांच्या मागची एक व्यक्ती मी असेल किंवा शर्मिला असेल किंवा मेहबूब असेल, आम्हाला पण त्याच्यामध्ये सहभागी व्हायचंय. आणि इतिहासात हे लिहिलं नाही गेलं पाहिजे की एवढं उत्तुंग व्यक्तिमत्व आणि त्या व्यक्तिमत्वाला बारामतीतल्याच लोकांनी चॅलेंज द्यावं, ज्यांना त्यांनी निर्माण केलेलं आहे. साहेबांनी निर्माण केलेली लोकच त्यांना चॅलेंज द्यायला बघतायत आणि हे आपल्यासारख्याच्या बुद्धिमत्तेला पटणारं नाहीये. त्याच्यामुळे तुम्ही विचार करा, भरपूर अजून गोष्टी घडणार आहेत, प्रचंड पैसा याच्यावर येणार आहे आणि तो मतदारांमध्ये जाणार आहे, पण त्याच्या एक क्षणिक ह्याचा विचार करू नका. सुप्रियाताईंचं जे काम आहे त्याचा विचार करा. त्यांच्या विरुद्ध दिशेने उभा राहिलेला जो उमेदवार आहे त्यांचा पण विचार करा की त्यांना संसदेमध्ये सुप्रियाताईंच्या बरोबरीने तुम्ही बघू शकता का, ज्या सतरा वर्ष आता संसदेमध्ये मोदींच्या डोळ्यात डोळे घालून बोलणारी एकमेव खासदार आहे आपल्या पक्षाचे, की ज्या मोदी आणि शहांना समोर त्यांना हे करतात. आणि बीजेपीचा अजेंडा होता आणि तो त्यांनी बऱ्यापैकी जवळ आणला होता की त्यांना फक्त साहेबांना हरवायचे, त्यांना बाकी त्यांच्याकडे आलेल्या लोकांमध्ये काही त्यांना सोयरेसुतक नाहीये, कारण जसं ते चंद्रकांत पाटील म्हणाले अगदी चुटकी वाजून की आम्हाला फक्त शरद पवारांना हरवायचे, तर ते आपण होऊन देणार नाही. आपण सुज्ञ लोक आहोत, आपण सगळा विचार करून मतदान करू. आणि येत्या सात तारखेला मला खात्री आहे की आपण सगळेजण तुतारीच्या बटन दाबू आणि सुप्रियाताईंना प्रचंड मताने निवडून देऊ आणि हा याचा रिझल्ट त्यांना पाच तारखेला निश्चित बघायला मिळेल. रिझल्ट सगळ्यांना माहिती आहे, फक्त आपल्याकडं पुढारी कमी आहेत पण संपूर्ण जनता आपल्या बरोबर आहे आणि आपल्या बरोबर राहील याची आम्हा सर्वांना खात्री आहे. तर बराच वेळ झालेला आहे.